घरच्या किचनमध्ये आपलं आरोग्य चांगल्या ठेवणाऱ्या गोष्टी असतात, पण याबाबत अनेकांना माहीतच नसतं. अशीच एक गोष्ट आहे, ती म्हणजे धनं. धण्याच्या वेगवेगळ्या पदार्थांमध्ये टेस्ट वाढवण्यासाठी वापर केला जातो, पण अनेकांना याचे आरोग्याला होणारे फायदेच माहीत नाहीयेत. धण्यामध्ये भरपूर विटामिन्स, फायबर, पोटॅशियम आणि अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात. जर तुम्ही धने पाण्यात भिजवून हे पाणी प्याल तर तुम्हाला वजन कमी करण्यापासून इतर अनेकही फायदे मिळतील. चला जाणून घेऊयात धण्याचं पाणी पिण्याचे नेमके फायदे काय आहेत ते. धण्याचं पाणी प्यायल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती बूस्ट होते. धने किंवा कोथिंबीर तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी ओळखली जाते. यात असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी मदत करतात, त्यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती बूस्ट होते. धनं हे केसांसाठी अतिशय उत्तम आहे. व्हिटॅमिन के, सी आणि ए सारख्या जीवनसत्वाने समृद्ध असलेल्या केसांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी खूप महत्त्वाचं आहे. सकाळी धण्याचं पाणी प्यायल्याने तुमचं केस गळणं त्याचप्रमाणे तुटणं देखील कमी होतं. धण्याचं पाणी शरीराला डिटॉक्स करतं. धनं लघवीचं प्रमाण वाढवणारा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी धण्याचं पाणी तुम्हाला मदत करू शकतं. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या धण्याचं पाणी पिऊ शकता आणि तुमचं शरीर डिटॉक्स करू शकता. धण्याच्या पाण्यामुळे तुमचं वजन कमी होतं, कारण धण्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी मदत करतात आणि त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे जर तुम्ही धण्याच्या पाण्याचं नियमित सेवन केलं तर बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत मिळते. शरीरात जर कोलेस्ट्रॉल वाढलं तर हार्ट अटॅक येण्याचा धोका अधिक असतो, त्यामुळे धण्याच्या पाण्याचं सेवन नक्की करावं. धण्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यानं शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत मिळते. यामुळे वेगवेगळे आजार आणि इन्फेक्शनपासून शरीराचा बचाव होतो. त्याचप्रमाणे धण्यामधील अँटीऑक्सिडंट्समुळे शरीराचं नुकसान करणाऱ्या फ्री रॅडिकल्सचा देखील खात्मा होतो. मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी धण्याचं पाणी खूप फायदेशीर मानलं जातं. या पाण्यातील तत्व वजन कमी करण्यासाठी मदत करतात. आता जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर नियमितपणे धण्याच्या पाण्याचं सेवन केलंच पाहिजे. धण्याचं पाणी प्यायल्यानं पोटासंबंधित अनेक समस्या दूर होण्यासाठी मदत मिळते. रोज सकाळी रिकाम्या पोटी धण्याचं पाणी प्यायल्यानं गॅस, ब्लोटिंग म्हणजेच पोट फुगण्याची समस्या आणि अपचन अशा समस्या दूर होण्यासाठी मदत मिळते. धण्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी, के आणि ए या जीवनसत्वांचं प्रमाण कोथिंबीरमध्ये असतं, जे केसांसाठी आवश्यक असणारे गुणधर्म कोथिंबीरमध्ये आढळतात. त्यामुळे केस मजबूत करण्यासाठी तुम्ही धण्याचं पाणी पिऊ शकता. जर कावीळ झाली तर धन, साखर, आवळा आणि वडाचं मूळ समान प्रमाणात बारीक करायचं आणि सकाळी आणि संध्याकाळी अर्धा ग्लास पाण्यात एक चमचा ही पावडर जर तुम्ही सेवन केली तर कावीळ, यकृतातील सूज आणि लघवी कमी होणं यासारख्या समस्या दूर होतात. अशा पद्धतीने तुम्ही धण्याच्या पाण्याचं सेवन नक्की करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.